जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयेच्या माझ्याकडून सगळ्यांना, तुम्हाला आमच्या पूर्ण परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर अक्षय तृतीया हा सण एकदम म्हणजे आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा असतो, कारण मराठी महिन्यातील हा एक सण आहे आणि 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. तर या दिवशी म्हणजे सगळे आपले जे आपले सगळे माणसं आहेत ते सगळेजण एकदम आनंदानं आणि उत्सवानं हा सण साजरा करत असते. कारण या दिवशी आपले जे पूर्वज आहेत तर त्यांना जीव घालण्याची प्रथा आहे. आपले आजी आजोबा जे म्हणजे वारले आहेत त्यांना, तर त्यांच्यासाठी हा सण एकदम महत्त्वाचा असतो. तर मी आज आमच्या घरी नाही आहे, म्हणजे तिकडं, तर इकडं माहेरी आली, तुम्हाला माहीतच आहे. आता माझ्या मम्मीच्या त्यांच्या घराची पूजा आहे. तर आजपासून, कारण एवढे दिवस म्हणजे मुहूर्त नव्हता, तर आजपासून म्हणजे पूजा सुरू होणार आहे. आज अक्षय तृतीयेच्या निमित्ताने, कारण हा जो दिवस आहे आजचा अक्षय तृतीयेचा तो इतका शुभ मानला जातो ना, त्या दिवशी कोणतं पण कार्य करायचं असो मुहूर्त पाहायची गरज पडत नाही, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. तर चला त्याचीच तयारी चाललेली आहे. तर चला आता मम्मीचं त्यांचं चाललं आहे स्वयंपाक, कारण अक्षय तृतीया म्हणल्यावर पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, नैवेद्य वगैरे दाखवावा लागतो, आपल्या पूर्वजांना जेव घालावं लागतं. तर मम्मीचं ते चाललेलं आहे. आणि म्हणलं चला आत्ताच मी सोनपापडी आणि आराला पण त्यांचं पण आवरलं, आंघोळ वगैरे झाल्या. तर त्याच्यानंतर म्हणलं चला, आणि कसं रोजच जे आपलं रोजचं काम असतं, कपडे धुणं ते सगळंच पूजाचं चाललं आहे बाकीचं. म्हणलं चला मग मी पण थोडंसं त्यांना काम करायला मदत करते, कारण तर म्हणलं चला थोडीशी मदत मी पण करू लागते. आणि कसं वरती सगळं म्हणजे व्यवस्थित झाडून आणि फरशी वगैरे पण पुसायची होती, कारण आजपासून पूजाला सुरुवात होणार आहे. आज म्हणजे खरं तर आज म्हणजे फक्त ब्राह्मण येऊन आणि पूजा मांडून जाणार आहे, आणि 1, 2 आणि 3 ह्या तीन दिवस पूजा चालणार आहे. तर म्हणलं आज स्वच्छ सगळं घर वगैरे पुसून काढूया आणि मी पण थोडीशी मदत करणार आहे त्यांना. तर चला आता मला चाल झाले ते 4-5 दिवस येऊन आणि खूप आराम पण झालेला आहे. म्हणलं चला थोडीशी मदत पण मी करू लागते आता.
तर चला आता सगळं आवरलं, साफसफाई झाली आणि त्याच्यानंतर मम्मीचा स्वयंपाक पण झालेला आहे आणि सौशीन उपवास करू पण जेवले आणि आता आम्हाला जेवण करायचे होते.
पापड कुडी.
तर चला आता संध्याकाळची वेळ पण झाली, म्हणजे आता वाजलेले तर 6 आणि आज दिवसभराचं म्हणजे बाकी सगळं आवरलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहीतच आहे आज आहे अक्षय तृतीया, तर मग घराची पूजा मांडायची होती आणि आज सुरुवात आहे, आज मुहूर्त करणार होते, तर ते ब्राह्मण येणार होते. तर बघू आता त्यांचीच वाट बघायला चाललं आहे आणि बाकी सगळं तयारी पण झाली आहे. बाहेर जे पूजेसाठी पाहिजे ते सगळं आणून ठेवलेलं आहे. आज दिवसभर त्याच्यातच गेला. भरपूर चौरंग पिढे ते लागतात, तर ते पण सगळे हे केले म्हणजे जमा केले. आणि त्याच्यानंतर जे तांब्याचे तांबे लागतात ते पण बघा मम्मीने स्वच्छ घसून ठेवलेले आहेत. आणि जे जे पूजेसाठी पाहिजे म्हणजे फोटो वगैरे तर ते पण इथं मांडून ठेवले आहेत. आणि आता ते ब्राह्मण येतील आणि सगळी पूजा मांडायचीच आहे, तर आमची त्याचीच तयारी चाललेली आहे आता. तर जे फळं वगैरे आज सगळं तेवढं आणून ठेवलं, जे सामान पाहिजे होतं ते सगळं. तर चला आता येतील ते थोड्या वेळात आणि मग पूजा वगैरे कशी मांडायची कशी मी तुम्हाला सगळं दाखवते. तर चला आता गुरु पण आले तर आणि पूजा मांडायला सुरुवात केली. जरा थोडासा उशीरच झाला, पण त्यांच्या मागं पण आज अक्षय तृतीयेमुळं लग्न वगैरे राहतात, तर त्यामुळं. आणि इकडं बघा चौरंग वगैरे सगळे मांडून ठेवले आहेत त्यांनी, त्याला असं हे करून घेतलेलं आहे. आणि इकडं होम बनवायची तयारी चालली आहे. आणि इकडे या साईडला जे तांदूळ आहे त्याला कलर म्हणजे करून घेतलेला आहे. तरी कशासाठी हे पण नाही माहिती आपल्याला, पण असेल काहीतरी.
प्रत्येक रंग देवाचा आहे, प्रत्येक
प्रत्येक याचा का म्हणून करावं लागतं ते. आणि मस्त होम बनवायची तयारी आहे. आणि इकडं आपली सोना पण मस्त वीट आणून राहिली.
आल्या.
चार्जिंग नाही. चार्जिंग.
आलेच एक मिनटं. तर ऑलमोस्ट आता पूजा पूर्ण मांडून होत आलेली आहे आणि बघा प्रत्येक गोष्ट किती बारकाईनं काढलेली आहे. आणि भरपूर वेळ लागला, एक तास लागला असेल पूर्ण पूजा मांडायला. होम पण केलेला इकडं आणि इकडं पण दोन चौरंग मांडलेले आहेत. तर थोडीशी बाकी आहे आणखी. तर चला आता फायनली आपली पूर्ण पूजा मांडून पण झाली आहे. आणि सरक सोनपापडी सरक सगळी एकदम व्यवस्थित, सगळे काय जे साहित्य लागतं ते सगळं ठेवलेलं आहे बघा. आणि वास्तुशांतीची पूजा म्हणल्यावर 3 दिवस असते घराची, तर त्यासाठी सगळं फळं वगैरे जे भरपूर सामान लागतं ते सगळं आपल्या गुरूंनी मस्त असं मांडून ठेवलेलं आहे. आणि आता उद्या सकाळी सकाळपासून सुरू होणार आहे. किती वाजता येशाल सकाळी? 9 वाजता का? तर सकाळी 9 वाजता पूजा सुरू होईल. तर चला आता सगळी पूजा मांडून पण झाली आणि आता आम्हाला जेवण वगैरे पण करायचे. तर सगळं आवरलं इथलं. आता उद्यापासून पूजा सुरू होणार आहे, त्यामुळं त्याची गडबड चालू राहील. तर चला आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.